तर पश्चिम बंगालमधील रुग्णालयातील बलात्काराचं प्रकरण ताजं असतानाच maharashtra तील रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी घटना Kalwa रुग्णालय परिसरात घडली. ठाण्यातील कळव्यात अल्पवयीन गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. ठाण्यातील कळव्यात गतिमंद मुलीचा विनयभंग झालेला आहे, तर आरोपीला Kalwa पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी आतिश भोईर. आतिश, नेमकं काय घडलंय?
Kalwa येथील जो छत्रपती शिवाजी रुग्णालय जो आहे या परिसरामध्ये एक अल्पवयीन जी मुलगी होती तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रदीप शेळके असा हा जे आरोपी आहे त्यांनी हा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिकडची जाणारी जी लोक होती त्यांनी हा प्रकार जो घडलेला पाहिल्यानंतर पोलिसांना तात्काळ लगेच याची माहिती दिली आणि तो जो आरोपी होता झाला होता. पोलिसांनी जो प्रदीप आरोपी आहे तो Kalwa टिकवा Kalwa बिटवा आहे. तर त्यामुळे ही मोठी घटना आहे. अल्पवयीन मुलगी जी आहे ती अकरा वर्ष आहे, तिला गतिमंद थोडीशी आहे, तिला काही कळत नाहीये. त्याचा फायदा घेऊन हा प्रदीप जो आहे तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्यामुळे पोलिसांनी त्याला लगेचच दोन तासामध्ये अटक केलेली आहे. त्याला पोक्सो अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला उद्या Thane न्यायालयामध्ये हजर करणार आहे.
निश्चित, धन्यवाद आतिश ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतो यावेळी ठाण्यातील कळव्यात गतिमंद मुलीचा विनयभंग करण्यात आला.
Zee चोवीस तास.